नमस्कार. भारतीय संस्कृती हनुमान चालीसाच्या पठणाचे विशेष महत्त्व आहे की हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक शांतीसाठी हे अत्यंत प्रभावी मानले जाते. जर तुम्ही मांस, मासे, मांसाहार जेवण न करता तसे मद्य सेवन न करता ज्योत प्रज्वलित करून शुद्ध अंतःकरणाने हनुमान चालीसाचे पठण केले तर तुम्हाला केवळ पाच दिवसात चमत्कारिक परिणाम दिसू शकतात. हनुमान चालीसाचे योग्य प्रकारे पठण केल्याने जीवनात सकारात्मक बदल कसे होऊ शकतात हे जाणून घेऊया. हनुमान चालीसाचे महत्त्व. हनुमान चालीसा हा सोळाव्या शतकात गोस्वामी तुलसीदास यांनी रचलेले एक भक्ती ग्रंथ आहे. त्यामध्ये चाळीस चतुर्भुज आहेत. त्यात भगवान हनुमानच्या महिमा आणि सामर्थ्याचे वर्णन आहे. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने व्यक्तीला मानसिक शांती, आत्मविश्वास आणि समृद्धीही मिळते. भगवान हनुमान हे अष्टसिद्धी आणि नवनीतीचे दाता मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या खऱ्या भक्तांना सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. शुद्धता आणि संयमाचे महत्त्व. शास्त्रानुसार पूजेच्या शुद्धतेचे विशेष महत्त्व आहे. जर एखाद्या व्यक्तीने मांसाहार, मासे, मद्य सोडून शुद्ध मनाने आत्म्याचे हनुमान चालीसाचे पठण केले तर त्याच्या जीवनात आश्चर्यकारकपणे सकारात्मकता बदल घडू शकतात. संयमित आहार, शाकाहार भोजन आणि सात्विक आहार हे आपले शरीर आणि मन शुद्ध ठेवते. शुद्ध आचार विचार, क्रोध, ईर्ष्या आणि नकारात्मक विचारापासून दूर राहणे आवश्यक आहे. सकारात्मक ऊर्जा. जेव्हा मन आणि आत्मा शुद्ध असतात तेव्हा ऊर्जा पातळी देखील वाढते. यश आणि समृद्धीची शक्यता वाढते. दीप प्रज्वलनाचे महत्त्व. पूजा करताना त्यावेळी दिवा निरांजन लावण्याचे ही विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात दिवा लावणे हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानलेले आहे. हनुमान चालीसाचे पठण करताना जेव्हा एखादी व्यक्ती तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावते तेव्हा नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांतीही नांदते.
दीप प्रज्वलितचे फायदे. नकारात्मकता ऊर्जेपासून संरक्षण, मनाची शांती आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. कुटुंबात सुख समृद्धी पसरते. हनुमान चालीसा पठणाची योग्य पद्धत. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर नियमाचे पालन करा. सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. घराच्या मंदिरात तुपाचा दिवा लावा. हनुमानाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर बसून हनुमान चालीसाचे पाठ करा. पठण करताना हनुमानजीचं गूळ आणि हरभरा अर्पण करा. ही प्रक्रिया पाच दिवस सतत करा. पाच दिवसाचे फायदे. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीने पाच दिवस हनुमान चालीसाचे पद्धतीने शिरपठण केले तर त्याच्या जीवनात खालील बदल ही येतात की आर्थिक समस्यापासून मुक्तता, नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक परिस्थितीही सुधारते, मानसिक शांती, तणाव, चिंता आणि भीतीपासून आराम मिळतो. आरोग्याचे फायदे. सकारात्मकता ऊर्जा आणि ध्यान केल्याने आरोग्य सुधारते. रोगापासून संरक्षण, रोगापासून आराम मिळतो आणि शरीरात ऊर्जा संचारते. नोकरी आणि व्यवसायात यश, कामाच्या ठिकाणी प्रगती होईल आणि मान सन्मान मिळेल. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हनुमान चालीसाचे फायदे. आजच्या विज्ञान युगातील हनुमान चालीसाचे फायदे नाकारता येत नाही. अनेक अभ्यासात असे आढळून आलेले आहे की सकारात्मकता ऊर्जा, ध्यान आणि नियमित प्रार्थना मानसिक ताण कमी करतात आणि आत्मविश्वासही वाढतात. ध्यान व मेडिटेशन. हनुमान चालीसाचे पठण हे ध्यान अथवा मेडिटेशनचा एक प्रकारच आहे, ज्यामुळे मानसिक शांतीही मिळते. ध्वनिलहरीचा प्रभाव. मंत्र आणि श्लोक याचा जप केल्याने वातावरण सकारात्मक होते आणि मन शांतही राहते. हनुमान चालीसाचे नियमित आणि पद्धतशीर पठण जीवनात आश्चर्यकारक बदल घडवून आणू शकते. पाच दिवस मासे मा मांस आणि मद्यसेवन न करता शुद्ध आहाराचे पालन करून आणि ज्योत प्रज्वलित करून हनुमान चालीसाचे पठण केल्यास व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता बदल घडवून आणल्यास मदत होते. हनुमानजीच्या भक्तीने मनोबल, आत्मविश्वास आणि यशही मिळू शकते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.